आज रोजी हा ऊस आमचा साडेपाच महिन्याचा आहे आणि साडेपाच महिन्यात भरपूर उंची आणि जाडी यात पाहिजे त्या पटीत जास्त झालेली आहे. नमस्कार, माझे नाव वीरकुमार विलास आवटे, राहणार कामेरी. या ठिकाणी आपण लागण ही जूनच्या पंधरा तारखेला केल्या आणि लागण करण्यापूर्वी ह्यात खोडवं होतं. खोडवं जाऊन मशागत करून गहू घेतला. यात मे महिन्यात रान पलटी करून तापवत ठेवलं. त्यानंतर शेवटच्या मेच्या आठवड्यात सरी सोडली. सरी सोडून पंधरा जूनच्या दरम्यान लागणीचं नियोजन होतं. त्याच्या आधी बेसोडोस टाकायचं नियोजन केलं. एन पी केत N H five gold, कॅल्सी कॅचमॅक्स आणि वॅम गोल्ड हे बेसोडोस म्हणून त्यात आयडियल कंपनीचं आपण टाकलेलं, मिक्स करून सरीत टाकलं. पंधरा जूनला लागणीचं नियोजन केलं. कां दोन डोळ्याची कांडी लागण केली. ड्रीपद्वारे आळवणीतून एन एच फाय, कॅचमॅक्स आणि पायलट ही तीन सोडली. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात आपण एक पंधरा दिवसानंतर कॅ कॅचबोर, कॅचफीड आणि आयमॅक्स हे ड्रीपद्वारे सोडले. त्या त्यामुळं फुटवा संख्या आणि कांड्यातील म्हणजे उगवण क्षमता फास्ट झाली. लागण केल्यानंतर तीस दिवसांनी बारा एकसष्ट त्यात कॅचमॅक्स एफ ही याची फवारणी घेतली. त्यानंतर एक चार दिवसानंतर बुरशीनाशक आणि कीटकनाशक याची फवारणी घेतली. परत त्यानंतर एक एक वीस दिवसाचा गॅप देऊन त्यात काळा घोडा म्हणजे आय रेस याची फवारणी घेतली आपण. त्याने काळुकी आणि जाडी पेरात अंतर बऱ्यापैकी फरक पडला. मोठी भरणी करल्यानंतर एक एक पाणी फिरल्यानंतर फवारणी आपण बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीची म्हणजे कॅचमॅक्स, आयोझोन आणि ऑक्झिग्रीन ह्या आपण फवारणी घेतली. त्या फवारणीमुळं पानातला रहाटपणा, काळुकी आणि काळुकी कंटिन्यू राहण्यासाठी त्या कॅचमॅक्स जास्त प्रमाणात प्रमाण वापर केला त्याचा. भरणी करण्यापूर्वी आपण ह्याला माती परीक्षण मेच्या दरम्यान आपण केलेली. त्या अहवालानुसार एन पी केमध्ये एन एच फाय गोल्ड, कॅटसिल आणि वॅम गोल्ड हे तीन घटक त्या एन एच आपल्या एन पी केमध्ये टाकलेले. एक भरणी केल्यानंतर एक चार महिन्यानंतर आपण याला sugar boom नावाचं एक प्रोडक्ट वापरलं. त्या शु त्या नावाचं प्रोडक्ट काय काम करते, तर आपण जी रासायनिक खते किंवा काय टाकलेले असतात ते उचलून द्यायचं पिकाला काम sugar boom करते. त्यानंतर ऊसातला जाडी, पेऱ्यातला अंतर, परत जी संख्या कोंब खालनं निघतात ऊसाच्या ती कोंब जास्त प्रमाणात काढायचं sugar boom किट करते. त्यानंतर प काळुकी पानात, रहाटपणा ह्या वेगवेगळ्या प्रकारचं काम sugar boom चांगल्या प्रकारे करते. जसं जीवाणू जमिनीत टिकून राहण्यासाठी शुगर बूमचा जास्त वापर करणं गरजेचं आहे. आमचे आयडियलचे मित्र कुंभार साहेब आणि आमचे मित्र डांगे साहेब यांनी आम्हाला भरपूर प्रमाणात मार्गदर्शन केले. तसेच जे नियोजन त्यांनी सांगितले त्या पद्धतीने आम्ही नियोजन करत गेलो. जास्त प्रमाणात आम्हाला आयडियल कंपनीची सहकार्य आहेच आणि हे जे उत्पन्न विक्रमी निघेलच यात काही शंका नाहीच. तरी पण गावातील लोक किंवा इतर भागातील लोक आमचा प्लॉट बघण्यासाठी येतात आणि आपण पण भेट द्यावी यात काही शंका नाही.